TCS IBPS special ग्रामसेवक तांत्रिक ज्ञान संपूर्ण मार्गदर्शन 27वी के सागरीय आवृत्ती 2023च्या सुधारित व विस्तारित अभ्यासक्रमानुसार साकारलेला एकमेव संदर्भ. ग्रामसेवक, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला या महत्त्वाच्या पदांसाठी उपयुक्त संदर्भ. मराठी, इंग्रजी, अंकगणित, बुद्धिमापन चाचणी, सामान्य ज्ञान समाविष्ट असलेला अभ्यासक्रम. 40 वर्षांच्या प्रदीर्घ लेखन अनुभवातून केलेली संदर्भ रचना. संदर्भात समाविष्ट असलेले घटक: समाजशास्त्र विषयक ज्ञान, पंचायत राज व्यवस्था, कृषीविषयक ज्ञान व महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था, इतर तांत्रिक अभ्यासक्रम. दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आजच संदर्भ मागवून आपल्या परीक्षेतील यश निश्चित करा.